त्याच्या नारी मिळून चालल्या मथुरे बाजारी.
कोंबड्याने माझ्या आरोळी दिली, उठून बसले पलंगावरी.
सडा रांगोली टाकून अंगणी आले मी निघून मथुरे बाजारी.
पहाटेच्या वेळी गोठ्यात जाऊनी गाईस दिला चारा पाणी.
पहाटेच्या वेळी घेऊन कळशी गेले मी बाई यमुने तीरी, घेऊन आले पाणी घरी.
नवरा माझा संशय बारी, येऊ देना मथुरे बाजारी.
अगं सासू माझी खटाळ बाई, करते माझा छळच भारी.
अगं दोन द्यायच्या कानाखाली, कशाला बोलेल सासूबाई.
अगं एवढी मत माझ्यात नाही, सासू माझी म्हैशीवाणी.
गप्प बसा साऱ्या जणी, सूर्य आला माथ्यावरी, उशीर खूप झाला बाई.
जाणार कशा मथुरे बाजारी, वाट तर कुणा माहीतच नाही.
अगं शेजारची ती आपली शांता मावशी, वाट माहिती आहे तिला.
अगं हा कोण मारील बाई, मी म्हातारी आहे डॅम्बीच भारी.
मी तर हाक मारणार नाही, माझ्याशी ती बोलत नाही.
खोटं कशाला बोलतेस बाई, घाबरी कुठची एक नंबरची.
नका मारू हाक कुणी, मीच घेते बोलावून बाई.
हॅलो. अगं ए थेरडे, येतेस ना अगं बाजारला?
आले आले.
हॅलो.
ग चल चल भर भर जाऊ ग राधे बाजाराला, दुधाच्या व्यापाराला मथुरे त्या नगराला. ग चल चल भर भर जाऊ ग राधे बाजाराला, दुधाच्या व्यापाराला मथुरे त्या नगराला. शृंगार हा करुणी आले पडता कानी तुझी साद, पोरसाचे माझा तोईवर चंद्रकोर लावून भारी दिसते मी गोड. बघ चंद्रासारखं माझं रूप हे छान, चल चल भर भर जाऊ घराधे बाजाराला, दुधाच्या व्यापाराला, मथुरेच्या नगराला.
चल चल भर भर जाऊ घरादे बाजाराला, दुधाच्या व्यापाराला, मथुरेच्या नगराला. चल चल भर भर जाऊ घरादे बाजाराला, दुधाच्या व्यापाराला, मथुरेच्या नगराला.
नाद कसा घुमतोय छान पायी पैंजणाचा, हिरवा चुना भरून आले माझ्या सौभाग्याचा.
हिरवा चुना भरुनी आले माझ्या सौभाग्याचा, हिरवा चुना भरुनी आले माझ्या सौभाग्याचा.
घराधनी लाडका माझा घराला तो एकटा, लागला या गोर बघ त्याच्या काळजीचा.
लागला या गोर बघ त्याच्या काळजीचा, लागला या गोर बघ त्याच्या काळजीचा.
वेळ नको लावू आता बाजाराला जाऊ चल, कोरसाच पाठ माझ्या डोईवर, चंद्रकोर लावून भारी दिसते मी गोड. बघ चंद्रासारखं माझं रूप हे छान, चल चल भर भर जाऊ घरादे बाजाराला, दुधाच्या व्यापाराला, मथुरेच्या नगराला.
चल चल भर भर जाऊ घरादे बाजाराला, दुधाच्या व्यापाराला, मथुरेच्या नगराला. चल चल भर भर जाऊ घरादे बाजाराला, दुधाच्या व्यापाराला, मथुरेच्या नगराला.
इश्श.
हॅलो.
आणि तू कशाला मला बोलवलंय?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मिळून मथुरेच्या बाजारात जायचे ठरले आहे बघ. वाट माहित नाही म्हणून तुला हाक मारली बघ.
अगं एवढंच आहे ना, मग चला जाऊ बाजाराला.
चल तर.
अगं थांबा थांबा, त्याआधी मला सांगा, मला म्हातारी कोण का म्हणाली? अगं ए तुझे तूच तूच इकडे ये, इकडे पुढे ये.
नाही काय म्हणालाय?
काय काय म्हणाली? अशी तू उभी राहा पुढे. मला म्हातारी कोण म्हणाली?
मला काय माहित, मी तर पाठी होते ना, जर ऐकाय कमी येत.
जल्ला फुटला मेलीचा कान तो हो मागे. मेली म्हणते ऐकायला कमी येत. ए चिचून तुम्ही तिकडे या, पुढे या.
काय ग म्हातारे, तू चिचून रे कोणाला बोलतेस का थेरडे?
अगं तुला तुलाच म्हणाले, तुलाच. हा मला म्हातारी म्हणतेस काय?
होय होय, मीच बोलले तुला म्हातारी. काय करणार आहेस ग?
अगं मावशी, ही बघ तुला म्हातारे थेरडे कोण बोलते?
तू बाजूला हो ग, तुझं काय मध्ये मध्ये नुसती आगीत तेलोच तू. हा काय गे, तुला तर बघतेस, काय म्हणालीस मला?
अगं म्हातारे, मी तुला थेरडी काय करणार आहेस बोल.
झाला मेलीचं तोंड ते. हा तुला काय म्हातारी दिसतोय मी?
मेली म्हातारी, मेली ढोबरा लागला ना माझ्या.
अगं बाई मेंदूलाच लागलं असेल ना.
अगं हे जाडे, तुला सांगून ठेवते, माझ्या मेंदूवर जाऊ नकोस. माझा मेंदू डोक्यात नाही आहे, तळव्यात आहे.
अगं मग कुठे आहे? झाला मेलीचा मेंदू तळव्यात म्हणते. हो मागे.
म्हातारी, मला समजत नाही ग, तू माझ्याशी सारखी चिकटायला भांडायला काय येतेस ग?
अगं भांडायला काय ते माहितीये तुला?
का ग, सांग ना सांग ना.
अगं भांडल्याने प्रेम वाढतं.
खरं काय ग?
अगं हो.
अगं पण आमचं आणि ह्यांचं दररोज भांडण होतं, आमच्यात काय झडलं वाढतच नाही.
अगं काय म्हणते मेली, तुमचं जळ जळबदरी प्रेम ते काय वाढणार आहे का?
अगं होय ना. ए मावशी, असं नाही हा काय.
हा, सकाळी एक अशी, दुपारी दुसरी अशी, आणि सुपारी फोडील तिसरी अशी.
ए मावशी, मी नाही त्यातली.
हा तू नाही त्यातली, ती कडी लावते आतली.
अगं मावशी, ती आहे त्यातली.
कोण ग ही?
हो.
काय ग हे तुझी
अगं चंद्र मावशी, खरं अगं ही त्यातलीच आहे.
ए
काय ग?
अगं घरा घरात एकदा गेली, दरवाजाला कडी लावला, नवऱ्याबरोबर काय करत असते काय माहित.
हो बाजूला.
अगं काय म्हणताय?
अगं मावशी, या काय पण सांगत आहेत बघ, तुला तर माहिती ना मी कशी आहे.
अगं हो तू माहिती आहेस का कशी आहे? यांचं काय ऐकतेस? चला बाजाराला जाऊया.
अगं मावशी, अगं तुला एक सांगायचंच राहिलं बघ.
अगं काय ग? अगं काय सांगतेस आता?
अगं माझी परवा आहे ना लांजाला कार्यक्रमाला गेली होती बघ.
हा हा आणि मग काय झालं?
अगं त्यांना झालं होतं गरम.
गरम झालं मग फॅन लावून द्यायचा ना.
मग अगं तसं नाही मावशी, त्यांनी आपला बरमोडा काढून ठेवला गरम होईना म्हणून.
अगं मग हा आणि मग
अगं बरमोडा विसरूनच आले बघ.
अगं काय म्हणतेस?
अगं हो ग.
अगं तो तुझ्या नवऱ्याचा बरमोडा होता.
का ग?
अगं पटेरी पटेरी आहे काय?
अगं हो, तुला कसं माहिती?
अगं तो माझा नवरा घेऊन आलाय घरात. अगं त्याला होत नाही तरी पण चढवून घालतोय.
मेली तरी म्हणते माझ्या मागच्या दारावर ना चार टोप्या ठेवल्या होत्या, दोन टोप्या काय बाय.
ए म्हातारे, तुला म्हणायचंय काय माझा नवरा टोप्या चोर आहे?
हा मग तुझा टोपी तर आम्हाला माहिती आहे.
ए म्हातारे, तू एक वेळ भीक मागून खाय पण कधी चोरी नाही करणार.
हा, उद्या येते तुझ्या घरी, बघते कोणाचं बरं बघ.
हा बघ या बघ, स्वतःच्या डोळ्यान बघ.
हा, डोळ्यानंच बघणार आहे मी.
हा
जाऊया का चंद्रे उद्या? हा, चला जाऊ बाजाराला. हिच्या तोंडाला काय लागताय? अगं आता तुला काय झालं थांबायला?
अगं मावशी,
अगं काय ग,
अगं मावशी, तुला तर एक विचारायचं राहिलं बघ.
अगं आता काय विचारायचं राहिलं?
अगं मावशी, तुला एवढा वेळ झाला, तू करत काय होतीस बरं?
अगं करत काय होतीस म्हणजे? अगं आमचे हे मला सोडतच नव्हते बघ.
हम्म, हम्म, मावशी सोडत नव्हते म्हणजे धरून ठेवलं नव्हतं की.
तुझा मेली जायला काय करीस? हा,
अगं हिरा, म्हणजे आपल्याला पुन्हा गाणे ऐकायला भेटणार वाटतं का कोणीतरी येणार?
अगं ये ये मागे हो, मागे हो.
हलके हलके जो जवा.
अगं कुंदे, ती मावशी काय बोलते ते ऐकून तरी घे.
अगं ये बाई, बघ ना राधे, कोणी ऐकतच नाही, नुसते तोंडाच्या बाता चालू आहेत सगळ्यांच्या.
अगं म्हातारे सांग काय ते, मग आता तोंडान सांग.
अगं ऐकाल तेव्हा सांगेन ना, तोंडाने सांगते तू काना नाही बघ.
हा बघ ते बघ.
हा अगं राधे, अगं आमचे हे आजारी आहेत ना, म्हणून मला सोडत नव्हते. तर ह्यांचं झालं मेल्यांचं काहीतरी.
अगं म्हातारे तुला अगोदर सांगायला तोंड नव्हतं, माझं गाणं वाया गेलं ना.
हा झालं.
नाहीतर काय, माझं पण गाणं वाया गेलं.
हम्म, ही आली नटवी पुढं.
नटवीची पुढे पुढेच करायला आली आहे. काय मेल्यांचं गाणं.
म्हातारे तुम्हाला काय सांगू नको बघ, तू राताचे दिवस कर नाही तर दिवसाची रात्र कर आणि आठाचे नऊ कर, पण माझं गाणं नाही वाया गेलं पाहिजे बघ.
हा अगं बाई, म्हणजे तुझं गाणं वाया जायला नको म्हणून मी आठाची नऊ करू काय?
मग तेवढं घे ना मनावर, एवढी खाऊन माजली असती.
हा तू मेली सांगते, खाऊन माजले म्हणजे माझ्याच घरचं खाते.
मग सा घे ना तेवढं मनावर.
तुझ्या नवऱ्यासारखं नाही दुसऱ्यांच्या घरात जाऊन खाताय.
हे हे परत आलीस माझ्या नवऱ्यावर.
हा
तू सांग आता, घे मनावर तेवढं बघ.
अगं तशी मनावर घेईन ग मी.
हा मग मग काय झालं?
अगं पण हे आमचे ऐकले पाहिजेत ना आमचे हे.
कोण? अगं तू एक तुला एक सांगते लक्षात ठेव, मेणबत्ती जरी विजली ना तरी तिची वात आहे ना टवटवीत उभी असते बघ.
हा हा मेली काहीतरीच बोलते, तोंडाला येते नुसतं बोलते.
अगं मग खरं सांगते.
हा आणि मेणबत्तीचा मॅनस मॅनस सगळं संपून गेला, मग काय करायचं मग?
अगं माझा मॅनस घेऊन जा, घरात झोपले ना जाय बघ.
हा, तुझा माणूस त्याच कामाचा आहे.
मग बघ, पण तुला चालेल ना?
हा हो मागे जागा पाटी सगळ्या चावट झालेल्या नुसत्या. राधे चला का बाजाराला?
अगं आता काय झालं ग तुला?
अगं मावशी, तू सांगितलंच नाही तू व्यापाऱ्याला काय घेतलंस ते.
अगं अगं सांगितलंच पाहिजे.
हो मग सांगितलंच पाहिजे.
अगं त्याआधी मला तुम्ही एक एकीने सांगा ना काय घेतलंय, मग मी सांगते बघ.
सांगते.
हा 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 तू पुढे पुढेच करायला सांग आता.
हे मावशी मावशी पहिलं मी सांगू काय ग? ए नटू इकडे तू सांग ना.
काय मेलीचा नखरा बघ ना.
काय मिली पुढं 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 लागतेच कशाला मग?
हा मग मोरासाठी फडफडती ते.
अगं मावशी मी सांगू?
हा सांग ग, तू सांग.
अगं मावशी मी बघितला हलवा.
हा अगं थांब ग, या तुझ्या हलव्याला गोडवा नाही बघ.
अगं का बरं मावशी?
अगं जरा तुझा हलवा हलव ना.
मग घे बरं मावशी. मावशी एवढं बघ, तो एवढा वय.
हा एवढा पाहिजे तर साखर पाडा नीट.
हा मग घे बरं मावशी. अगं मावशी, हो मावशी. अगं मावशी मी बघितला हलवा. अगं मावशी मी बघितला हलवा. आणि ज्यांना कोण हवा असेल ना त्यांनी मावशीला येऊन कळवा.
अगं अगं तुझा हलवा आणि मला कशाला कळवा? हा हिचा हलवा आणि हिलाच कळवा. जमागे मेलीचा हलवा.
अगं मावशी आता ना माझा नंबर
हा ग माझी बायती, तुझा नंबर.
सांगते का? अगं मावशी मी घेत अगं मावशी मी बघितलाय खवा.
हा सांग. कामाची कमी मुराद कमी. हा हवा खवा.
अगं मावशी मी बघितलाय खवा आणि ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मावशीला येऊन लावा.
हा मावशीला मावशीला येऊन लावा. काय म्हणते?
अगं ऐकून तरी घे फोन ग.
अगं फोन मग असं सांग ना नी, तू चावून चावून बोलते, खाऊन खाऊन बोलतीये. आता बरं अगं राधे तुझं काय घेतलंय?
अगं मावशी, ती कुंदा राहिली बघ तिकडे.
अगं हो हिची चुनरी राहिलीच बघ.
थेरडे मला विसरलीस ना आता?
अगं हो विसर, हिच्या मागे लपलीस ती काय दिसतेस काय?
एवढी बारीक झाली मी.
हो बारीक झालीस बघ खूप.
बघ बघ कशी झिरो फिगर मेंटेन ठेवले बघ.
काय मेलीची झिरो फिगर.
अगं मग काय आता सांगू म्हणते?
सांग ना, खरं सांग.
खरं खरं सांगू? तोंडान सांगू?
हो तोंडाने सांग.
सांगू खरं सांगू?
सांग ना. जा मेलीचं गल्ल तोंड नको सांगू, जा
मी नाही सांगत, जा जा, नाही सांगत मी आता.
जा घरी जा तुझा.
हा जा, घरी जाते का?
राधे तू सांग काय घेतलंय?
अगं मावशी, तू तिला जरा प्रेमाने विचार ना.
अरे काय प्रेमाने विचारू, तुझं तोंड बघितलंस ना कसं आहे?
विचार ग एकदा प्रेमाने.
तू म्हणतेस म्हणून ना. काय गे कुंदे, अगं इकडे बघ रे बघ, काय मेलीची वेणी नुसती वाढवून ठेवलं नाही. हा अगं कुंदे मंदे, अ माझं बाबू, माझं सोनू, पिल्लू, जानू. हम्म, हम्म. सांग मेली नुसती नखरा करते.
मी म्हातारी
काय लहान आहेस का लाडी गुडी लावायला तुला आता?
लागला ना मला
काय मेलीला लागलंय.
आता सांगते तर ऐक.
हा सांग, तोंडान सांग.
मी बघ घेतलाय रवा.
रवा.
अगं मी बघ घेतलाय रवा आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तोंडात द्यावा.
हा रवा तिच्या तोंडात. अगं
लागलं ना?
कसं लागलं?
अगं या पोरीने जो माल घेतलाय तो तुझ्या तोंडात द्यावा असं म्हणते.
असं कधी सांगणार मार खाल्ल्यानंतर?
ऐकून घेशील तेव्हा ना.
नेली नुसती पळते माग ना मागे.
जाडी.
अगं हे राधे, अगं तू काय घेतलंस ते कधी सांगणार आहेस?
काय ग मावशी? अगं मावशी मी घेतलं तूप. अगं मावशी मी घेतलं तूप.
तू हा, हो खूप छान आहे का तुझं रूप.
आता तूच सांग कसं दिसतंय माझं रूप.
चला बाजारात जाऊया मग.
विचारून घे, आम्हा पोरींचं विचारून घेतलं, तू काय घेतलं ते सांगितलंच नाही आम्हाला.
अगं सांगायलाच हवंय का आता?
हो मग सांगितलंच पाहिजे.
सांगते बघ नीट ऐक. अगं राधे, तू विक्रीला घेतलं की नाही? एक वीक लांब, दोन बोट जाड, दिसायला लाल भडक, माल आहे बघ कडक, पाहिजे तर दाबून बघ.
काय ग मावशी?
अगं मावशी.
अगं मारते कशाला?
अगं दाबून बघ म्हणजे काय मावशी?
अगं दाबून बघ म्हणजे पेप्सी घेतलंय सांगते.
अगं मस्त नीट तरी सांग मावशी, आम्हाला दुसरंच काहीतरी वाटलं.
हा मग ते कडक आहे की नाही दाबून बघ. तू मेली, तुला काय वाटणार आहे दुसरं? चला बाजाराला.